मानवत हे नाव ऐकलं की सगळ्यात आधी डोक्यात येते ती भीती आणि दहशत. सत्तरच्या दशकातल्या मानवत हत्याकांडामुळं परभणी जिल्ह्यातलं मानवत गाव राज्यात फेमस झालं होतं. पण आता मानवत हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय ते मानवत तालुक्यातल्या एका प्रकारामुळं. परभणी जिल्ह्यातल्या मानवत तालुक्यातलं सावरगाव हे गाव. गाव तसं छोटंसं, पण इथल्या लहान मुलांना शिकण्यासाठी जिल्हा परिषदेची एक शाळा आहे. सावरगावातले आई वडील आपल्या मुलांना पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण देण्यासाठी या शाळेत पाठवतात. आता एखाद्या गावात असते तशीच ही झेडपीची शाळा. या शाळेत आजवर अनेक विद्यार्थी शिकून गेलेत, पण सध्या ही शाळा चर्चेत आली आहे ती इथल्या एका विचित्र प्रकारामुळं. इथली मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत तर जातात, पण शाळेत गेल्या गेल्या त्यांना चक्कर येते आणि ती बेशुद्ध पडतात. पण घरी आली की एकदम ठणठणीत होतात. या विचित्र प्रकारानं गावकऱ्यांसकट आरोग्य विभागाचं पथकही हैराण झालंय. या मुलांना नक्की काय होतंय, शाळेत गेल्यावरच ती बेशुद्ध का पडताय याचं उत्तर शोधलं जातंय. त्यातून गावात एक चर्चा होते, झेडपीच्या शाळेत भूत असल्याची. सावरगावातल्या झेडपी शाळेतला हा प्रकार नक्की आहे काय? त्या शाळेत मुलं बेशुद्ध का पडताय? इथं खरंच भूताटकी आहे की ही नुसती अफवा आहे? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी हा सगळा प्रकार नक्की काय आहे ते बघूयात. सावरगावात पहिली ते सातवी पर्यंतची जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेमध्ये एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी विद्यार्थी शिक्षण घेतात. पण या शाळेतल्या सहा मुलांसोबत गेल्या काही महिन्यांपासून हा विचित्र प्रकार घडतोय. इयत्ता पाचवीतल्या तीन मुली आणि दोन मुलं आणि तिसरीतली एक मुलगी असे सहा जण या शाळेत येतात. पण शाळेत गेल्यानंतर या मुलांना अचानक चक्कर येते आणि ती बेशुद्ध पडतात. पण घरी गेल्यावर तोंडावर पाणी मारलं की ही मुलं पुन्हा शुद्धीत येतात आणि आधीसारखी ठणठणीत होतात. या मुलांसोबत हा सगळा प्रकार गेल्या पाच महिन्यांपासून सुरू असल्याचं गावकरी आणि शाळा प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यामुळं शाळेतले शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे पालकही चक्रावले आहेत. सुरुवातीला याकडे पालकांनी आणि शिक्षकांनी विशेष लक्ष दिलं नाही, पण हा प्रकार फक्त या सहा विद्यार्थ्यांसोबतच वारंवार होत असल्यानं यामागं नक्की काय कारण असावं याचा शोध घेण्याचं त्यांनी ठरवलं. शाळेतल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून त्यांच्यावर उपचार करण्याचा सल्ला त्यांच्या पालकांना दिला. पालकांनीही या विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी केली. त्यासाठी त्यांच्या विविध टेस्टही करण्यात आल्या. पण या सगळ्या टेस्टचे रिपोर्ट नॉर्मल आले. तरीही विद्यार्थ्यांना होणारा हा त्रास काही थांबलेला नाही. आता ही मुलं एरवी मस्त असतात, पण शाळेत गेल्यावर चक्कर येऊन बेशुद्ध पडतात. त्यांचे रिपोर्ट्सही नॉर्मल आलेत. मग गावच्या पारावर चर्चा सुरू झाल्या. कुणी म्हणतंय शाळेत जायचं नाही म्हणून पोरं नाटकं करताय, तर कुणी म्हणतंय त्यांचा आजार डॉक्टरांना कळना झालाय. पण या सगळ्यात एक पारंपरिक थिअरी मांडली जाते, ती म्हणजे भूताची. गावातल्या झेडपीच्या शाळेत भूत आहे अशी अफवा ही गावात पसरली आहे. त्यामुळं शाळेत जाणारी इतर मुलं आणि त्यांचे पालकही घाबरल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं शाळा प्रशासनानं या प्रकारामागचं नक्की कारण काय त्याचा छडा लावण्याचं ठरवलंय.
या सगळ्याची माहिती शाळेकडून जिल्ह्याच्या आरोग्य विभागाला देण्यात आली. त्यानंतर आरोग्य विभागाकडूनही याची दखल घेतली गेली. या सहाही विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यासाठी सगळ्यात आधी मानवत तालुक्यातलं तालुका आरोग्य पथक आणि कोल्हा प्राथमिक आरोग्य केंद्राचं पथक शाळेत दाखल झालं. अकरा फेब्रुवारीला जिल्ह्याच्या आरोग्य पथकानं शाळेत येत या विद्यार्थ्यांची तपासणी केली. विशेष म्हणजे ही तपासणी होत असताना आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांसमोरच एका विद्यार्थिनीला चक्कर आल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळं आरोग्य विभागाचे डॉक्टरही हा प्रकार बघून चक्रावले. आता आरोग्य विभागाकडून या सगळ्या प्रकाराबद्दल नक्की काय सांगण्यात आलंय ते बघूया. परभणी जिल्हा आरोग्य पथकाच्या अधिकाऱ्यांकडून या विद्यार्थ्यांची तपासणी केल्यानंतर त्यांना होणारा त्रास मानसिक असल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. तेव्हा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या जिल्हा मानसिक आरोग्य अधिकाऱ्यांना याबाबतची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली. त्यानुसार बारा फेब्रुवारीला जिल्हा मानसिक आरोग्य अधिकारी doc rajesh narwade यांच्यासोबत तालुका आरोग्य अधिकारी आणि इतर तज्ज्ञांनी या जिल्हा परिषद शाळेला भेट दिली. त्यावेळी या पथकाकडून या विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं समुपदेशन करण्यात आलं. जिल्हा मानसिक आरोग्य अधिकारी डॉक्टर नरवाडे यांनी दिलेल्या माहितीनुसार या मुलांना होत असलेला त्रास हा कन्व्हर्जन डिसऑर्डरमुळे होतोय. कन्व्हर्जन डिसऑर्डरला रूपांतरण विकार असं मानसशास्त्रात म्हटलं जातं आणि हा विकार काउन्सिलिंगनेच बरा होऊ शकतो. आम्ही जेव्हापासून त्यांचं काउन्सिलिंग सुरू केलंय तेव्हापासून त्यांना चक्कर येत नसल्याचं दिसून आलंय, अशी माहिती डॉक्टर नरवाडे यांच्याकडून देण्यात आली आहे. तसंच conversion disorder हा काही जीवघेणा आजार नाही, त्यामुळे या मुलांच्या पालकांनी घाबरून जायचं कोणतंही कारण नसल्याचंही मानसिक आरोग्य अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान या सहाही मुलांच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले असून यावेळी रक्ताच्या नमुन्यांवर बेसिक टेस्ट न करता वेगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्या जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. या टेस्ट रिपोर्टनंतर या सगळ्याबाबत स्पष्टता मिळणार असल्यानं या टेस्टच्या रिपोर्टकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. याबाबत गट शिक्षण अधिकारी मनोज चव्हाण यांनीही काही माध्यमांशी संवाद साधलाय. सावरगाव इथल्या शाळेतील चक्कर येऊन बेशुद्ध होत असलेल्या त्या सहाही विद्यार्थ्यांना सध्या आरोग्य खात्याच्या सूचनेनुसार घरी विश्रांती घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. त्यांच्या आरोग्य तपासण्या केल्या जात आहेत अशी माहिती चव्हाण यांनी दिली आहे. पण अशा प्रकारची घटना जिल्ह्यामध्ये प्रथमच घडल्याचा अंदाज आरोग्य विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळं फक्त सावरगाव नाही तर मानवत तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये या प्रकाराची चर्चा होत आहे. पण शाळेत कोणतंही भूत नसून अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असंही शाळा प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. आता मानसिक आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या कन्व्हर्जन डिसऑर्डरबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. conversion disorder ही एक अशी मानसिक स्थिती आहे जिची माणसाच्या शरीरामध्ये लक्षणं दिसतात, पण त्यामुळं त्याला कोणतीही दुखापत किंवा आजार होत नाही. हे समजायला तसं अवघड आहे, पण एक उदाहरण देऊन सोपं करून सांगतो. समजा तुम्ही कार चालवत आहात आणि अचानक तुमच्या कारचा अपघात होतो. आता या अपघातात तुम्ही सुरक्षित राहिलात, तुम्हाला अपघातात कुठलीही दुखापत झाली नाही, पण दुसऱ्या दिवशी तुमच्या लक्षात येतं की तुम्हाला हाताची हालचाल करता येत नाहीये. मग तुम्ही डॉक्टरांकडे जाता, डॉक्टर तुमच्या हाताचा एक्सरे काढतात, बेसिक टेस्ट करतात, पण सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात.
म्हणजेच काय, तर तुम्ही पूर्णपणे ठणठणीत असता, मग तरी तुम्हाला हाताची हालचाल का करता येत नाही? तर याचं उत्तर म्हणजे conversion disorder. अपघातामुळे तुमच्यावर जो मानसिक आणि भावनिक ताण आलाय त्याचं रूपांतर तुमच्या शरीरानं हाताच्या पॅरालिसिसमध्ये केलं. म्हणजे तुम्ही नाटकं करताय का? तर नाही, तुमची लक्षणं अगदी खरी आहेत, पण तुम्ही त्यांना कंट्रोल करू शकत नाही. काही वर्षांपूर्वी या आजाराला हिस्टेरिया असं नाव देण्यात आलं होतं, पण आता याला conversion disorder असं वैद्यकीय नाव देण्यात आलं आहे. आता कन्व्हर्जन डिसऑर्डरचे दोन प्रकार सांगितले जातात. पहिला प्रकार म्हणजे सायकोजेनिक नॉन एपिलेप्टिक सीझर म्हणजेच पी एन ई एस, तर दुसरा म्हणजे फंक्शनल मुवमेंट डिसऑर्डर म्हणजेच एफ एम डी. सायंटिस्ट अजूनही या आजारामागची कारणं शोधत आहेत. इमोशनल स्ट्रेसला डील करण्यासाठी तुमच्या मेंदूची अशी स्थिती होते असं काही तज्ज्ञांचं मत आहे. हा आजार दुर्मिळ असल्यानं त्याबद्दल फारसं कोणाला माहीत नसल्याचंही डॉक्टरांचं मत आहे. आता हाच कन्व्हर्जन डिसऑर्डरचा दुर्मिळ आजार मानवत तालुक्यातल्या सावरगावातील या सहा मुलांना झाल्याचा अंदाज अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे. हा आजार भीतीमुळे होत असल्याचं बोललं जातं, पण शाळेत जाण्याची या मुलांना नक्की भीती का आहे हे शोधणंही महत्त्वाचं आहे. पण या प्रकारामुळे पुन्हा एकदा सावरगाव चर्चेत आलंय आणि त्या निमित्तानं मानवत तालुकाही. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.